नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणतेही सणवार आले म्हणजे आपण देवासमोर दिवा लावत असतो आणि खूप घाई गर्दी होते, त्यामुळे या पद्धतीने जर वाती बनवून ठेवल्या शुद्ध तुपाच्या तर आपल्याला खूप सोपं होतं. चला मग आपण वाती कशा बनवायच्या ते बघूया. येथे मी एक वाटी भरून तूप घेतलेलं आहे आणि वाती तयार करून घेतल्या कापसापासून. आता हे तूप आपण वितळून घेऊया. येथे मी गॅसवर हे तूप वितळून घेते. या तुपामध्ये तुम्ही थोडंफार वनस्पती तूपही टाकू शकता, त्यामुळे वाती ह्या सैल होत नाही. हे बघा, येथे तूप वितळून घेतलं आणि हे तूप थोडंसं कोमट झालं की त्यामध्ये आपण भीमसेन कापूर टाकणार आहोत. यामुळे खूप छान सुगंध येतो. हा कापूर काळपट धूर सोडत नाही. यामध्ये तुम्ही अत्तर देखील टाकू शकता. आता मी येथे कलर येण्यासाठी थोडीशी हळद मिक्स केलेली आहे. या पद्धतीने तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मी येथे कोणत्याही मोल्डचा वापर करणार नाही. हे प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतात. आपले जे औषधाचे बॉटल असतात त्याचे हे वरचे झाकण आहेत. याचा वापर करून आपण वाती तयार करणार आहोत. आता या झाकणांमध्ये एक एक वात ठेवून घेऊया. पटकन केव्हाही आपल्याला वाटेल तेव्हा आपण बनवू शकतात. बाजारात जाऊन मोल्ड आणायची गरज नाही, पटकन होतात. आता सर्व वाती आपण या झाकणांमध्ये ठेवून घेतलेल्या आहे आणि यामध्ये आपण आता हे तूप टाकून घेऊया. या तुपामध्ये मी 2-3 चमचे वनस्पती तूप म्हणजेच दुकानातलं डालडा तूप टाकलेलं आहे. डालडा तुपामुळे काय होतं, वाती छान घट्ट होतात, लवकर वितळत नाही. म्हणजे त्या आपण थोडा वेळ वरती जरी ठेवल्या तरी राहतात. आपण मार्केटमधून ज्या वाती आणतो त्या वातींमध्ये मेणबत्तीचा वापर केलेला असतो, त्यापेक्षा या पद्धतीने शुद्ध तुपाच्या वाती आपण घरच्या घरी छान बनवू शकतो. या पद्धतीने सर्व वातींमध्ये तूप टाकून घेतलं आणि त्यानंतर हे आपण 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर छान तूप घट्ट होतं आणि वाती मस्त निघतात. हे बघा, या पद्धतीने थोडंसं झाकण हाताला घासायचं किंवा थोडंसं वात हलवायची. या शुद्ध तुपाच्या वाती पटकन आपल्याला झाकणातून काढता येतात. तुम्ही बघू शकता, एकदम पटपट आपल्या वाती निघत आहेत. तुम्ही येथे बर्फाचा जो ट्रे असतो त्याचाही वापर करू शकता. बर्फाचा ट्रे हा प्रत्येकाच्या घरी असतो, त्यामध्ये स्वतः तुम्ही या पद्धतीने वाती तयार करू शकता. या वाती आपण प्रवासामध्ये सुद्धा डब्यामध्ये ठेवून नेऊ शकतो. आपल्याला कुठे देवाच्या ठिकाणी जायचं असेल तर आपण ह्या वाती डब्यामध्ये ठेवून नेऊ शकतो. येथे मी तुम्हाला एक वात लावून दाखवते. या वाती तयार केल्यानंतर या एका डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवायच्या. फ्रीजमध्ये ठेवल्या म्हणजे या जशाच्या तशा राहतात. तुम्ही बघू शकता किती पटकन आपली वात पेटलेली आहे. या पद्धतीने वाती बनवा.
एकदमच छान वाती तयार झालेल्या आहेत. आता या वाती सर्व मी एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला जेव्हा वाटतील तेव्हा आपण या वातींचा उपयोग करू शकतो. या पद्धतीने वाती बनवा आणि वातींचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.